Audio Jungle. Audio Jungle.
Pune हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील झपाट्याने विकसित होणारे शहर आहे. हे जलद शहरीकरण, भरभराटीची अर्थव्यवस्था, सांस्कृतिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण लोकसंख्या आणि उत्कृष्ट रोजगार संधी यासाठी ओळखले जाते. व्यावसायिक आणि निवासी मालमत्तेच्या वाढत्या मागणीमुळे पुण्यातील बांधकाम उद्योगात गेल्या काही वर्षात वाढ झाली आहे. पायाभूत सुविधांचा विकास, शहरीकरणाला चालना देण्याच्या उद्देशाने सरकारी उपक्रम आणि बहुराष्ट्रीय कंपन्या आणि शैक्षणिक संस्थांचा उदय यामुळे त्यांच्या वाढीला आणखी हातभार लागला आहे. पुण्यातील अनेक बांधकाम कंपन्या सर्वोत्तम मालमत्ता सौदे ऑफर करण्याचा दावा करतात. तुम्हाला शहरातील योग्य मालमत्ता निश्चित करण्यात मदत करण्यासाठी आम्ही पुण्यातील टॉप 5 बांधकाम कंपन्यांची यादी एकत्र आणली आहे. 1. Shapoorji Pallonji group. Shapoorji Pallonji group हा मुंबईस्थित व्यवसाय आहे, ज्याने बांधकाम क्षेत्रात ठसा उमटवला आहे. 1865मध्ये लिटलवूड पालोनजी म्हणून त्यांची स्थापना झाली. सुस्थापित कंपनीने पुण्याच्या बांधकाम क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. पुण्याव्यतिरिक्त कंपनी मुंबई आणि चेन्नईमध्ये कार्यरत आहे. याने अनेक उच्च श्रेणीतील निवासी तसेच व्यावसायिक मालमत्ता विकसित केल्या आहेत. 2. गोदरेज प्रॉपर्टीज. नामांकित रियालिटी फर्मचा पुण्यात मजबूत पायवाटा आहे. जानेवारी 1990मध्ये स्थापित हे मुंबई, बेंगलोर, चेन्नई, कोलकाता, अहमदाबाद, मंगलोर आणि गुडगावसह भारतातील इतर विविध शहरांमध्ये कार्यरत आहे. बिल्डरने नागपूर, ठाणे, नवी मुंबई, गाझियाबाद, नोएडा, ग्रेटर नोएडा, नवी दिल्ली, चंदीगड, फरीदाबाद, सोनीपत आणि पालघर येथे मालमत्ता बांधल्या आहेत. या शहरांमध्ये अनेक निवासी आणि व्यावसायिक प्रकल्प उभारले आहेत. गोदरेज प्रॉपर्टीजने पुण्यातील अनेक लक्झरी अपार्टमेंट्समध्ये अपार्टमेंट्स आणि नाविन्यपूर्ण डिझाईन केलेले ऑफिस स्पेस विकसित केले आहेत. पुण्यातील गोदरेज प्रॉपर्टीजने विकसित केलेली काही प्रसिद्ध निवासी संकुले आहेत. 3. के रहेजा कॉर्प. 1956मध्ये स्थापन झालेल्या के रहेजा कॉर्पने भारतातील realestate उद्योगात सद्भावना कमावली आहे. पुणे, मुंबई, बेंगळुरू, गोवा, हैदराबाद, नवी मुंबई आणि चेन्नईसह विविध शहरांमध्ये त्याची मजबूत स्थिती आहे. कंपनीने पुण्यात अनेक मोठे प्रकल्प विकसित केले आहेत. यामध्ये IT park, व्यावसायिक इमारती आणि निवासी संकुलाच्या बांधकामाचा समावेश आहे. 4. पूर्वकरा लिमिटेड. 2023मध्ये पूर्वकरा लिमिटेड ही पुण्यातील सर्वोच्च बांधकाम कंपन्यांपैकी एक आहे. 1975मध्ये स्थापन झालेल्या या फर्मने पुण्यात विविध निवासी आणि व्यावसायिक प्रकल्प विकसित केले आहेत. यामध्ये लक्झरी अपार्टमेंट्स, कमर्शियल कॉम्प्लेक्स आणि ऑफिस स्पेसच्या बांधकामाचा समावेश आहे. हे बेंगलोर, चेन्नई, कोची, कोईम्बतूर, हैदराबाद आणि मुंबई येथे देखील कार्यरत आहे. 5. वास्कॉन इंजिनियर्स लिमिटेड. 1986मध्ये स्थापन झालेली वास्कॉन इंजिनियर्स लिमिटेड ही पुण्यातील आणखी एक प्रसिद्ध बांधकाम कंपनी आहे. पुण्यातील अनेक मोठ्या प्रकल्पांचा तो एक भाग आहे. कंपनी निवासी, व्यावसायिक आणि औद्योगिक इमारतीच्या बांधकामात माहीर आहे. तुम्ही पुण्यातील या रिअल इस्टेट डेव्हलपरने विकसित केलेल्या मालमत्तेमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. ते नाशिकमध्ये बांधकाम प्रकल्पही उभारते.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ABILITYconstruction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.